C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Ichalkaranji येथील शिक्षण संस्थेत बारावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. त्याच्या पालकांनी मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करीत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. संतप्त नागरिकांनी संबंधित संस्थेच्या फलकावर दगडफेक केली. ही घटना नेमकी कशामुळे झाली याचा शोध घेत असल्याचं संस्था चालकांनी म्हटलेलं आहे. यश अजित यादव, वयवर्ष सतरा, राहणार पडवळवाडी पलूस असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो इचलकरंजी येथील एका संस्थेमध्ये बारावीचं शिक्षण घेत होता. आज सकाळी त्याने आत्महत्या केल्याचं समजल्यावर संस्था चालकांनी यशला खाजगी रुग्णालयात नेलं. तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. तो इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन करण्याचे ठरल्यावर विद्यार्थ्यांचे वडील अजित यादव, चुलते आणि नातेवाईकांनी त्याला विरोध केला आहे. ते कोल्हापुरात करण्याची मागणी त्यांनी केली. यश याने आत्महत्या केली नसून हत्या असल्याचं सांगत त्यांनी संस्था चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली. तर संस्थाचालक यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगत हा प्रकार नेमका कशामुळे झाला हे तपासून प्रतिक्रिया देणार असल्याचं पत्रकारांना सांगितलं आहे.